नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक वीस जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे आठ वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज सकाळपासूनच विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार उद्या दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील या प्रमुख एकोणीस जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासाठी अलर्ट दिलेला असून बहुतांश जिल्ह्यामध्ये उद्याला आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार उद्याला आपल्या राज्यातील या एकोणीस जिल्ह्यांना हवामान खात्याने अलर्ट दिलेला आहे. यामध्ये अमरावती आहे, सोबतच यवतमाळ आहे, गडचिरोली आहे. या तीन जिल्ह्यांना हवामान खात्याने उद्यासाठी ऑरेंज अलर्ट दिलेला असून या ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच चंद्रपूर आहे, भंडारा गोंदिया आहे, नागपूर आहे, त्यानंतर वर्धा आहे. या जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी सुद्धा उद्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अकोला आहे, बुलढाणा आहे, सोबतच वाशिम आहे. या जिल्ह्यांना सुद्धा उद्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सोबतच हिंगोली आहे, नांदेड आहे. या जिल्ह्यांना सुद्धा उद्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला असून या ठिकाणी सुद्धा उद्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच ठाणे आहे, त्यानंतर रायगड आहे, पुणे आहे. या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या ठिकाणी सुद्धा उद्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज दिलेला आहे. त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यांना सुद्धा उद्यासाठी येलो अलर्ट देऊन इथे सुद्धा मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच पालघर आहे, मुंबई आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे. येथे सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच परभणी आहे, लातूर आहे. येथे सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.